नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांनी स्थापन केलेल्या विद्यासागर शिक्षण संस्था संचलित संजय कॉलेज ऑफ फार्मसी व B.Ed college व कन्नड इंग्लिश माध्यम शाळेत एक आगळीवेगळी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. प्रारंभी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शाळेतील शिक्षकांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यामातेच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून व्याख्यान कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सहशिक्षिका नदाफ व रमेश मगदुम यांचा शिक्षकवृंद यांच्याकडून सर्व उपस्थित शिक्षकांकडून पादपूजा करण्यात आली. यावेळी बोलताना मुख्याध्यापक राजू खिचडे म्हणाले की जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर कष्ट, जिद्द सोबत गुरूंचे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. जीवनाचा पाया भक्कम करण्याचे काम केवळ गुरुच करू शकतो, मग ती प्रथम शिक्षिका आई असेल अथवा शाळेतील गुरु असेल, असे प्रतिपादन खिचडे सर यांनी केले. यावेळी कार्यक्रमाच्या व्याख्याता वसुंधरा थोरात म्हणाल्या की गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा देवता असतो. परमेश्वरापेक्षा गुरुचे स्थान अनमोल आहे. गुरूंना आपलेसे करायचे असेल तर आपल्यातला अहंकार बाजूला ठेवला पाहिजे, तरच आपल्याला गुरुपदाची प्राप्ती होते, असे मत थोरात यांनी केले. गुरुपौर्णिमेचे औचित्य म्हणून बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनाची पादपूजा करून आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमास हायस्कूल विभागाचे मुख्याध्यापक S. A. Koli, Raju Khichde, Tushar Borgave, Vinayak Talandage, Darshan Patil, Anil Manoli, Preeti Magdum, Prajakta Khot, Ajit Hawale, Ramesh Magdum, Nadaf madam सह संस्थेतील कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्वागत व आभार पाटील यांनी मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.